आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रतुडा अलंकृत पुण्य श्लोक राज्यमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. धर्मशास्त्र पंडित सर्जा रणधुरंधर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. महाराज गणपती गजपती अश्वापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमो पार्वती पते. हर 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 हर.
परीक्षा वगैरे झाल्यानंतर तुम्ही मजा मस्ती करायची सोडून हा किल्ला बनवताय. तर आम्ही मजा मस्ती करायची सोडून किल्ला बनवत नाही आहोत, तर किल्ला बनवणे ही सुद्धा एक कला आहे. मग त्यातच आम्ही ही मजा समजतोय आणि किल्ला बनवणे हीच एक मजा आहे असं आम्ही ते किल्ला करतो.
नमस्कार. बाल गणेश कला क्रीडा मित्रमंडळ भटवाडी Vengurla यांतर्फे आम्ही तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. माझे नाव यशस्वी मिलिंद केसरकर. आम्ही यावर्षी अजिंक्यतारा हा किल्ला बनवला आहे. हा किल्ला माती, दगड, सजावटीसाठी वेली, रुजवण अशा पर्यावरणपूरक गोष्टींपासून हा किल्ला बनवला आहे. आता वळूया किल्ल्याच्या माहितीकडे. अजिंक्यतारा साताऱ्यामधील प्रत्येक माणसाचा अभिमान, मराठ्यांची राजधानी, छत्रपती भोसल्यांची कर्मभूमी, शहराला खेटून असलेला शहराचा पाठीराखा. या किल्ल्यानी मराठीशाही राजधानीचा मान मिळवला, त्यात हा किल्ला भाग्यशाली ठरला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला 1673 मध्ये स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. या किल्ल्यावर चढण्याची श्रेणी एकदम सोपी आहे. या किल्ल्यावरून कल्याणगड, जरंडा परिसर आपल्याला पाहायला मिळतो.
हा महादरवाजा आहे. अजिंक्यतारा किल्ल्याकडे जाताच आपल्याला हा भव्य दिव्य असा दरवाजा दिसतो. हाच आहे महादरवाजा. ह्या दरवाजाची उंची एवढी आहे की यातून हत्ती अंबारीसहित जाऊ शकतो. जसं की आपल्याला सांगितलं, अजिंक्यतारा हा किल्ला शिलाहार वंशी दुसरा भोज याने इसवी सन 1190 साली बांधला. कालांतराने हा किल्ला विजापूरचा आदिलशहा याच्या वर्चस्वाखाली गेला. विजापूरचा आदिलशहा आणि निजामशहा यांच्यामध्ये या किल्ल्यावरून सततची भांडणं होत होती. पहिला आदिलशहा याची पत्नी चांद बीबी हिला किश्वर खानने ह्याच किल्ल्यावर कैदेत ठेवलं होतं. त्यानंतर काही काळासाठी हा किल्ला शाही कैदखाना म्हणून प्रसिद्ध होता. पुढे 1673 साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. त्याचबरोबर ज्यावेळी शिवाजी महाराजांना ज्वर आला होता, म्हणजेच ताप आला होता, तेव्हा ते 2 महिन्यांसाठी या किल्ल्यावर वास्तव्यासाठी होते. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने 1699 साली या किल्ल्याला वेढा घातला. औरंगजेबाच्या सैनिकांनी 1700 साली किल्ल्याजवळ सुरुंग लावण्यासाठी भुयारे खणली. सुरुंगांना बत्ती देताच मंगळाई बुरुज आकाशामध्ये भिरकावला गेला आणि त्यामध्ये मराठ्यांचे काही सैनिक दगावले गेले. मंगळाई बुरुज असा भिरकावला गेल्यामुळे बुरुजाजवळील तट मुघल सैनिकांच्या अंगावर पडून त्यामध्ये सुमारे 1500 मुघल सैन्य मारले गेले. ही लढाई बरेच दिवस चालू असल्याने गडावरील धान्य आणि दारुगोळा संपला होता. त्यामुळे हा किल्ला औरंगजेबाच्या हाती. हा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात असताना त्याने याचे नाव आझमतारा असे ठेवले. पुढे ताराराणीच्या सैनिकांनी हा किल्ला स्वराज्यात पुन्हा सामील करून घेतला आणि त्याचे नामकरण अजिंक्यतारा असे केले. परंतु मुघलांना हा किल्ला पुन्हा परत द्यावा लागला. मात्र 1701 साली शाहू महाराजांनी हा किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यात सामील करून घेतला.
हां, आम्ही इथे किल्ला केला आहे आणि किल्ल्याबरोबर आम्ही असे मावळे दाखवलेत. म्हणजे आता इकडे हा जो दरवाजा आहे मेन, तिकडे दोन मावळे आहेत, तलवार घेऊन आहेत आणि ढाल पण आहे. ते संरक्षणासाठी राहिले. तसे बरेच ठिकाणी असे मावळे ठेवलेत जे संरक्षणासाठी उभे आहेत. आता मध्ये इथे तलावाकडे दोघं जण धान्य घेऊन जात आहेत, ते व्यापारी आहेत. तिकडे एक माऊली पाणी घेऊन जाते. इकडे दारुगोळा कोठारकडे पण मावळा आहे. तिकडे महादेवाचं मंदिर आहे. तिकडे पुन्हा इथे हनुमान मंदिर आहे, जिकडे एक मावळा एक आपलं झेंडा घेऊन उभा आहे. आणि ताराराणी राजवाडा आहे, तिकडे पण मावळे आहेत जे रक्षणासाठी उभे आहेत. आणि इथून जर कोणी शत्रूने वार केला तर लगेच इकडे तोफा घेऊन सुद्धा मावळे उभे आहेत, जे शत्रूंवर तोफेने वार करू शकतात. म्हणजे सगळे संरक्षणासाठी इकडे ठेवलेत आम्ही, की दाखवलेत मावळे कसे कसे कुठे कुठे आहेत, बुरुजांवर आहेत. धान्य कोठार असेल, महादेवाचं मंदिर असेल, तलाव तलाव सात आहेत, तर त्या सातही तलावांकडे आहेत. पुन्हा इकडे ताराराणी राजवाडा आहे, मंगळाईचं मंदिर आहे, तिकडे सुद्धा आहेत. असे आम्ही सगळीकडे फक्त मावळे दाखवले जे संरक्षणासाठी, किल्ल्याच्या संरक्षणासाठी, महाराजांच्या संरक्षणासाठी जारी आहेत.
आपल्याला या किल्ल्यामध्ये एकूण 7 तलाव दिसायला येतात. किल्ल्यात 7च्या जागी 1 किंवा 2 तलाव पण असू शकतात. पण जर एका तलावावर तोफेचा मारा झाला आणि त्यामुळे जर त्या तलावाचे झरे जर बुजले तर त्यामुळे आपण लढाई लढताना आपल्याला खूप त्रास होऊ शकतो. म्हणजे आपण एक वेळ धान्याशिवाय लढाई लढू शकतो, पण पाण्याशिवाय लढाई लढणं हे खूप कठीण आहे. त्यामुळे या भल्या मोठ्या किल्ल्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी असे एकूण 7 तलाव तयार केलेले आहेत.
त्या काळी ज्या लोकांकडे दळणवळणाची साधनं होती, म्हणजे बैलगाडी, घोडागाडी ज्यांच्याकडे होती, ते त्यावरून फिरायचे आणि मग किल्ले आणि बघायचे. मग ते परत आपल्या गावी येऊन गावातल्या मुलांना त्याबद्दल सांगायचे की महाराज कसे होते, त्यांचे किल्ले कसे होते, त्यांनी कशा प्रकारे किल्ले बांधले, ते दिसायला कसे आहेत वगैरे. ती लोकं येऊन लहान मुलांना एक्सप्लेन करायची. मग ते सगळं एक्सप्लेनेशन ऐकून मुलं त्यामधून प्रतिमा साकारायची किल्ल्याची. आणि मग असं दरवर्षी होत गेलं आणि मग तीच एक प्रथा पडली, परंपरा झाली. मग ती दिवाळीच्या सुट्टीनंतर किल्ला बनवायचा, ही एक परंपरा झाली आणि तीच परंपरा आम्ही पुढे चालवत आहोत. आणि आम्ही किल्ले बनवताना सुद्धा म्हणजे अशा परीक्षा चालू होती, परीक्षेच्या काळात सुद्धा रात्री रात्री जागून सुद्धा आम्ही असे हे किल्ले बनवत आहोत. आणि ती परंपरा प्रथा पुढे चालवण्यासाठी आम्ही हे सगळं करतो.
जर किल्ल्यामधला एक दरवाजा जर पडण्यात आला असेल तर किल्ल्यावरून दुसऱ्यासाठी जाण्यासाठी दुसरा दरवाजा आहे. म्हणजे आपल्याला जर दारुगोळा, धान्य कोठार किंवा किल्ल्यामधील खजाना वगैरे जर न्यायचं असेल तर आपल्याला दुसऱ्या दरवाजाने वगैरे नेऊ शकतो आपण त्या दरवाजा.
तो आम्ही मगाशी केतकीने आपल्याला इन्फॉर्मेशन दिली, पूर्ण इतिहास सांगितला किल्ल्याचा. हा अजिंक्यताराचा एक चार्ट केला आहे की काय अर्थ आहे, काय आहे तो. तर अजिंक्यतारा का अर्थ अजय तारा है. सातारा नगर का नाम सात तारा के संक्षिप्तीकरण से हुआ है, जिसमें तारों का तात्पर्य नगर को घेरने वाले सात पहाडी दुर्ग है. अशी एक छोटीशी माहिती आहे. ह्याच्यात पण तसंच आम्ही केलं आहे. अजिंक्यतारा अभेद्य तारा टेकडीवर साताऱ्याला वेढलेल्या सह्याद्रीच्या 7 टेकड्यांपैकी एक 16व्या शतकातील या किल्ल्याला मुघल सम्राट औरंगजेबाचा मुलगा अजिम याच्या नावावरून मूळतः अजिम तारा असे म्हणतात, जे मगाशी तिने सगळं एक्सप्लेन केलंय हिस्ट्रीमध्ये किल्ल्याच्या.